श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क 9578435151. सांगलीत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन, शेतकऱ्यांविषयी केलेल्या वक्तव्याचा स्वाभिमानीकडून निषेध. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विषयी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन सांगलीत रविवारी करण्यात आलंय. यावेळी कृषी मंत्री कोकाटे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला जाईल असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेवर आल्यावर मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा धंदा सुरू आहे. प्रथम अजितदादांनी कर्जमाफी करता येणार नाही असं घोषित केलं, त्यावर कडी करत कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकरी उधळपट्टी करतात, लग्न आणि साखरपुड्यावर पैसे उधळतात, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला हवी आहे असं म्हणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. पण या पुढच्या काळात कर्जमाफीसाठी रस्त्यावरची लढाई आम्ही लढत राहू असा इशारा खराडे यांनी दिलाय.
अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
यावेळी महेश खराडे, भागवत जाधव, प्रकाश देसाई, शिवाजी पाटील, रज्जाक मुलानी, उत्तम पाटील, दत्ताजी पाटील, साहेबराव पाटील, रामभाऊ जाधव, अनिल गावडे, शंकर पाटील, प्रदीप पाटील, रविकिरण माने, आकाश साळुंके, सुरेश पच्छिब्रे आदींसह अन्य उपस्थित होते.
कृषी मंत्र्याचं करायचं काय? कर्जमाफी आमच्या हक्काचे, अरे अजितदादाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
विशेष प्रतिनिधी, सांगली.
शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषी मंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे, तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.